नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात V M news Marathi. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर कडेकोट बंदोबस्त असताना देखील प्रतापसिंह नगरमध्ये दोन गटांमध्ये जोरदार राडा झाला. यामध्ये पन्नास ते साठ गाड्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. याचा रिपोर्ट घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी आतिष पवार यांनी. साताऱ्याचा बिहार होतोय हे पुन्हा एकदा समोर आले असून लोकसभेच्या पार्श्वभूमीवर कडेकोट बंदोबस्त असताना तसेच रात्री प्रतापसिंह नगरात कॉम्बिंग ऑपरेशन राबवल्यानंतर गुंडांनी नंग्या तलवारी नाचवत दहशत निर्माण केली. त्यामुळे पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. साताऱ्यातील प्रतापसिंह नगर येथे दोन गटांच्या पूर्ववैमनस्यातून तुफान राडेबाजी झाली. तडीपार असणाऱ्या गुंडांनी हातात तलवारी घेऊन दहशत निर्माण केली. महिलांवरही धावून गेले. शिवाय अल्पवयीन मुलींवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न झाला. यात एका मुलीच्या पोटावर वार होऊन ती गंभीर जखमी झाली आहे.
शा वाघमारे, आम्ही घरकाम करतो आणि लल्लन दत्तात्रय जाधव हा गावगुंड रात्री नऊ वाजता अगोदर तलवार घेऊन आला. आम्ही त्याला सांगितलं, बाबा कशाला आला, माझ्या तीन मुली जेवण आहेत घरात. नंतर तो त्याला बोलला, ते त्यावेळेस गेला. तेव्हा आम्ही पोलीस प्रशासनाला त्याचा व्हिडिओ दाखवला, सांगितलं बाबा तो आमच्या दारात येतो आणि आमच्या घराकडे बघतो, त्याचं काही वर्तणूक चांगली दिसत नाही, कारण तो काही चांगला माणूस नाही, तो गुंड आहे. नंतर तो पहाटे अडीच तीनच्या दरम्यान घरात दारात आला, तलवारी हा तलवार घेऊन कोयत्यानं दरवाजावर याच्यावर वार केले, घरात घुसला. नंतर आम्ही त्याच्या तलवारी आम्ही संडास बाथरूममध्ये पोरींना घेऊन आम्ही लपलो. एक पोरगी माझी लहान होती, ती झोपली होती, तिला त्यानं जबरदस्ती करायचा प्रयत्न केला, अपहरण करायचा प्रयत्न केला. पोरांना म्हणत होता, ए गाडी आणा, गाडी आणा, तिला आत घाला. पोरीनं जेव्हा आरडाओरडा करायची आरडाओरडा केला तेव्हा त्यानं तलवार काढून तिच्या पोटात पोटाला लागले. तर ती आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तरी पण माझा पोलीस प्रशासनाला आणि सगळ्यांना विनंती आहे की त्या गावगुंडाचा बंदोबस्त केला पाहिजे.
किती जण होते ते एकूण?
ते दहा बारा जण होते रात्री आणि अडीच पावणे तीन वाजता आम्ही काही बाहेर आलो नाही तर आम कारण आमच्या सगळ्यांच्या जीवाला धोका होता. आम्ही सगळे घाबरून आणि माझ्या जवान पुरी पण असल्यामुळं त्या पुरी लहान पुरीला त्यांना जबरदस्ती करायचा त्यांना प्रयत्न केला. सगळे ती पोरं म्हणजे बरेच थोड्याफार पोरांची नावं माहिती आहेत, बाकीच्या पोरांना काही मी ओळखत नाही, म्हणजे ओळखतच नाही. त्यांना तोंडाला काय बांधलं होतं त्यांना. बरं आम्हाला आम्ही जेव्हा बोलायला गेलो तेव्हा आम्हाला तलवारी दाखवल्या, कोयतं दाखवलं, तुम्ही आरडाओरडा कराल तर तुम्हाला इथंच मारू ही करू. पुरीला जेव्हा त्यांना छेडछाड करायला सुरुवात केली, आरडाओरडा करायला सुरुवात केली, पुरीनं आरडाओरडा करायला लागले की तिला त्यांना तलवार मारली. आता पोरगी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. पोरगी जेव्हा घरात चक्कर येऊन पडली त्यावेळेस दवाखान्यात न्यायला पण आमच्याकडे गाडी नव्हती. दवाखान्यात नेत असताना पण त्यांना आम्हाला रस्त्यात अडवलं. पोरगी बेशुद्ध अवस्थेत होती. मेडिकल कॉलेजच्या रस्त्यानं न जाता आम्ही खेड ग्रामपंचायतच्या रस्त्यानं सात सदर बाजारच्या रोडनं आम्ही तिला सिव्हिलमध्ये दाखल केली. त्यांच्यावर त्याच्यावर त्या त्या लल्लन जाधवाच्या टोळीवर कठोर कारवाई करावी, नाही तर कलेक्टर ऑफिसपाशी मी आत्मदहन करेल, हा आमचा प्रशासनाला विनंती.
प्रतापसिंह नगर पोलिसांच्या हिट लिस्टवर आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येथे कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले आणि दुसऱ्याच दिवशी रात्री गुंडांनी येथे हौदोस घातला. लल्लन जाधव आणि विक्रम वाघमारे उर्फ विक्रम पैलवान यांच्या अनैतिक धंद्यांवरून धुसफूस सुरू होती. वर्चस्वाच्या लढाईतून लल्लन जाधव आणि त्याच्या साथीदारांनी राडा घालत अनेक गाड्या फोडल्या. त्यानंतर विक्रम पैलवान आणि त्याच्या सहकाऱ्यांना ही खबर मिळाल्यानंतर त्यांनीही धुडगूस घालत गाड्या फोडल्या. मात्र या दोघांच्या दहशतीमुळे इथले नागरिक घाबरून गेले होते. या हल्ल्यात जवळपास वीस ते पंचवीस दुचाक्या, दहा ते पंधरा चारचाकी गाड्या, पाच ते सहा रिक्षा फोडण्यात आल्या. तर या हल्ल्यात एक मुलगी जखमी झालेली आहे. घटनेनंतर पोलिसांनी तीन जणांना ताब्यात घेतले असले तरी मुख्य आरोपी मात्र पसार झाले असून उशिरापर्यंत पंचनामे करण्याचे काम सुरू होते. Atish Pawar, V M news Marathi, Satara.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.